तोंडामध्ये टाकताच विरघळणारे आणि टाळूला न चिटकणारे असे आपले बेसनचे लाडू आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे बेसनचे लाडू. त्यासाठी मी ही चण्याची डाळ घेतलेली आहे 800 ग्राम. तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याला मी थोडं थोडं भाजून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला 200 ग्राम मुगाची डाळ लागेल आणि ही मुगाची डाळ पण मी भाजून घेणार आहे. हिला पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ आता आपल्याला हलकीशी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता मी ही डाळ काढून घेते आणि मुगाची डाळ भाजून टाकते. आता आपण मुगाची डाळ पण थोडी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची. अशा प्रकारे मुगाची डाळ सुद्धा आपली भाजली आहे. आता आपण हिला पण काढून घेणार आहोत. आता आपण हे गिरणीवरून बेसन दळून आणलेलं आहे. आता आपण लाडू करायला घेणार आहोत. आपण या वाटीने 4 वाटी हे बेसन मोजून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी आपली 2 वाटी हे साखर लागेल. घी घेतलेला आहे मी 250 ग्राम, दूध घेतलेलं आहे 3 चम्मच, 1 चम्मच इलायची पावडर घेतलेली आहे आणि काजू बदाम. आता मी कढाईमध्ये थोडं तूप घातलेलं आहे आणि आता पहिले मी 2 वाटी बेसन पहिले भाजून घेणार आहे आणि नंतर 2 वाटी भाजून घेणार आहे. आता मी 2 वाटी बेसन याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि स्लो गॅसवर मी हे भाजून घेणार आहे. थोडं थोडं मी घी ॲड करणार आहे. या बेसनला आपल्याला घी सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घी ॲड करत राहायचं आहे. जसं आपल्याला सुकं वाटलं बेसन तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं घी ॲड करणार आहोत.
याच्यामध्ये आता मी परत 1 चम्मच घी ॲड करणार आहे. आपलं बेसन आता हलकंसं घी सोडायला लागलेलं आहे, पण आपण याला अजून परत भाजणार आहोत. आपलं बेसन आता हलकंसं घी सोडायला लागलेलं आहे, पण आपण याला परत अजून भाजणार आहोत. थोडं थोडं असं ओलसर दिसायला लागलेलं आहे. याला मंद आचेवर कमीत कमी 30 मिनिट लागतात भाजायला बेसन. अशा प्रकारे आता आपलं बेसन घी सोडायला लागलेलं आहे. आता तरी पण मी याला 5 मिनिटं ढवळूनच घेणार आहे. आता या बेसनमध्ये मी थोडंसं दूध ॲड करणार आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता परत मी हे राहिलेले 2 वाटी बेसन असंच भाजून घेणार आहे. अशा प्रकारे आपण परत 2 वाटी घेतलेलं बेसन भाजून घेतलेलं आहे. आता आपण लाडू करूया. आपण बेसनमध्ये पिठी साखर, काजू बदाम आणि इलायची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं ॲड करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपले बेसनचे लाडू खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.